सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन यानिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रत्येक जाती धर्माच्या कामगाराला, कष्टकऱ्याला, शेतकऱ्याला, उपेक्षिताला, वंचिताला न्याय मिळवून देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी अभिवादन करतो. ज्या कामगारांसाठी बाबासाहेबांनी स्वतंत्र मजदूर पक्ष काढून इथल्या प्रत्येक कामगाराला अधिकार मिळवून दिले, त्या बाबासाहेबांचे आज उपकार कोणीही विसरता कामा नये. त्या बाबासाहेबांमुळे आज या देशातला कामगार आज ताठमानाने उभा आहे आणि त्याच कामगारांच्या भरोशावर आज देश उभा आहे. म्हणून बाबासाहेबांना सर्वप्रथम कामगाराला प्राधान्य दिलं, त्या बाबासाहेबांच्या विचाराला मी कोटी कोटी वंदन करतो आणि सर्वांना कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि बाबासाहेबांच्या कामगाराविषयी जे महत्वाचं धोरण होतं त्याला मी सल्यूट करतो. जय भीम.